रत्नागिरीतील Barsu Refinary प्रकल्पावरून पुन्हा राजकारण पेटण्याची शक्यता आहे. रिफायनरी प्रकल्प समर्थक शिष्टमंडळाची नारायण राणेंनी भेट घेतली आहे. रिफायनरीबाबत राजापुरात Narayan Rane आणि उदय सामंत सभा घेणार आहेत. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंह पुरी यांचीही भेट घेणार असल्याची माहिती आता समोर येते आहे. याबाबत अधिक माहिती जाणून घ्या आमचे प्रतिनिधी निलेश यांच्याकडून. निलेश, Barsu Refinary प्रकल्पावरून पुन्हा राजकारण पेटण्याची शक्यता आता वर्तवली जाते, काय नेमकी कारण आहेत?
हो, नक्कीच. रिफायनरी प्रकल्प समर्थकांनी शिष्टमंडळाची केंद्रीय मंत्री नारायणची भेट घेतली आहे. उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासोबत राजापुरात केंद्रीय मंत्री Narayan Rane सभा घेणार आहेत आणि बारसू रिफायनरीबाबत ही सभा असणार आहे. नारायण राणेंचे आश्वासन दिलेलं आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकारची संयुक्त बैठक प्रकल्पासाठी घेतली जाईल. पेट्रोलियम मंत्री हरदीप सिंग पुरी यांची लवकरच भेट घेऊन प्रकल्पाचा आढावाही घेतला जाणार आहे असं Narayan Rane यांनी सांगितले आहे.
बर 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 अधिक अपडेट निलेश तुमच्याकडनं जाणून घेत राहू. धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.